समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सण दिवाळीचा आनंददायी क्षणांचा, नात्यातील आपुलकीचा उत्सव हा दिव्यांचा. आमच्या असंख्य ग्राहकांना, हितचिंतकांना व ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ दीपाली जयवंत सूर्यवंशी, प्रोप्रायटर, वरद विनायक एचपी गॅस एजन्सी, अंकलखोप. जयवंत आनंदराव सूर्यवंशी, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र नाभिक महामंडळ, मुंबई शाखा, सांगली. तसेच वरद विनायक एचपी गॅस एजन्सीचे सर्व कर्मचारी व सूर्यवंशी परिवार, अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.